नमस्कार, मी राहुल कदम, जनता सहकारी बँकेच्या शिवाजीनगर पुणे शाखेत अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आज बँकेच्या उद्योगवाटा या मालिकेअंतर्गत शिवाजीनगर शाखेचे नव्याने जोडले गेलेले खातेदार श्री प्रसाद गुरव हे आज आपल्याकडे आलेले आहेत. प्रसाद गुरव यांनी निसाद प्रोडक्शन्स नावाने कंपनी आहे. सदर कंपनीमध्ये प्लास्टिक डाय मॅन्युफॅक्चरिंग आणि प्रोडक्शन असं तयार होतं आहे. तर आपण त्यांच्या प्रवासाबद्दलची माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्रसाद आनंदा गुरव, निसाद प्रोडक्ट्स अँड सोल्युशन्सचा मॅनेजिंग डायरेक्टर. प्रथमतः मी माझी बेसिक इंट्रोडक्शन देतो. तर 2015 साली माझं BE mechanical me pass out झालो. तर त्यानंतर मी 6 वर्षे प्लास्टिक मोल्ड डिझाईन इंजिनियर म्हणून जॉब केला. तर माझा मोठा भाऊ पण सेम फील्डमध्ये मेकॅनिकलच्या असल्यामुळे आमचा स्टार्टिंगपासून मानस होता की स्वतःचा काहीतरी व्यवसाय काही वर्षानंतर करायचा. तर त्या अनुषंगाने 2021 साली आम्ही दोघांनी मिळून निसाद प्रोडक्ट्स अँड सोल्युशन्स या कंपनीची स्थापना केली. तर आमच्या कंपनीचा बेसिक मोटो आहे design to end plastic product, one stop solution. तर त्याच्यानुसार मी plastic die manufacturing, plastic mould design services आणि त्याचं प्रोडक्शन, म्हणजे एका छताखाली इन हाऊस आमचं सर्व एक सेटअप आहे. तर सुरुवात 2021 साली एक मोल्डिंग मशीन घेऊन केली होती. मी फुल टाईम कंपनी याच्यात उतरलो होतो आणि मोल्ड डिझाईन सर्व्हिस आणि प्लास्टिकचं प्रोडक्शन असं मी सुरुवात केली होती. तर पहिल्या वर्षी माझी 1000 स्क्वेअर फूट जागा होती आणि एक मोल्डिंग मशीन होती. त्यानंतर दुसऱ्या वर्षी मी अजून 2 मशीन्स मोल्डिंग मशीन ॲड केल्या. तर आणि आता तिसऱ्या वर्षी अजून 2 मशीन ॲड करतो आहे. जनता बँकेनं यासाठी मला सहकार्य केले. मशिनरी लोन त्यांच्याकडून मी घेतलेलं आहे जनता बँकेकडून. तर जनता बँकेचा स्टाफ पण खूप सपोर्टिव्ह आहे आणि त्यांनी पूर्ण सहकार्य केलेलं आहे आम्हाला याच्यामध्ये. आता 2 मशीनसाठी मशिनरी लोन दिलेलं आहे आणि त्यांचा व्याजदर पण एकदम रिजनेबल आहे. आणि त्यांच्या म्हणजे MSMEसाठी स्मॉल स्केल कंपन्यांना आत्ता ग्रोथसाठी जे काही आत्ता म्हणजे आपल्याला ॲक्च्युअल रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण रिक्वायरमेंट त्यांच्याकडून कंप्लीट होते. की त्यांना ग्रोथ करण्यासाठी कसा सपोर्ट हवा आहे, त्यांना म्हणजे कसा रिजनेबल व्याजदरामध्ये कसं कर्ज उपलब्ध करून देता येईल, त्यांची ॲक्च्युअल गरज काय, नीड काय आहे त्यांची, हा तर सर्व त्यांचा स्टाफ समजून घेतो बरोबर, म्हणजे MSMEची स्मॉल स्केल कंपन्यांची ॲक्च्युअल रिक्वायरमेंट काय आहे. आपली कंपनी आणि आपला स्टाफ म्हणजे आपला हा कलिग म्हणजे आपली एक फॅमिली आहे ती. ते फॅमिलीला कसं सांभाळायचं याचे संस्कार तर आपल्याला लहानपणापासून आपली जी संस्कृती आहे, तर फॅमिलीमध्ये एकत्र फॅमिलीमध्ये राहताना म्हणजे आपण कसं सोबत पुढं जायचं हे आपल्याला लहानपणापासूनच याची शिकवण मिळालेली आहे. तर आम्ही आपल्या कंपनीमधल्या सगळ्या स्टाफ लोकांना असं ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून ट्रीट करतो. ती आमचे फॅमिली मेंबरच आहेत. तर लहानपणापासूनच जे संस्कार आपल्यावरती जे फॅमिलीसोबत कसे राहायचे हे मिळाल्यामुळं आता आपल्याला कंपनी चालवताना पण त्याचा आपण सदुपयोग करतो आणि लोकांशी कसं म्हणजे त्याचा वापर करायचा त्याचा आपण त्या संस्कृतीचा वापर करतो. तर आत्ताच्या युथ पिढीला मी सल्ला देऊ शकतो की शिवाजी महाराजांनी आपल्या 16व्या वर्षी रायरेश्वरावरती शपथ घेतली की हिंदवी स्वराज्याची स्थापना करेल आणि 30-31व्या वर्षी तर त्यांनी ते पूर्ण करून दाखवलं. तर आपले असे थोर पुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे 16व्या वर्षी इतके मोठे शपथ घेऊन हिंदू स्वराज्याची स्थापना करण्याचे धाडस असं त्यांनी दाखवलं. तर आपल्यामध्ये पण या 25 ते 30 वर्षी आपण काहीही करू शकतो. तर आत्ताच्या युथ पिढीने तसं धाडसाने काही निर्णय घेऊन डिसिजन ज्या त्या वयात डिसिजन घेतल्यानं आपण म्हणजे ग्रोथ करू शकतो. तर ज्या त्यावेळी योग्य ते डिसिजन जो घेईल तोच भविष्यामध्ये ग्रोथ करून फ्युचर त्याचं काहीतरी आहे. त्यासाठी स्किल डेव्हलपमेंट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आणि कामात सातत्य, त्याचं दैनंदिन जीवनात सातत्य हवं आणि रोजच्या रोज नवीन नवीन गोष्टी कशा शिकता येतील याच्यावरती त्याचा फोकस हवा, तरच आपण जे आयुष्यामध्ये ग्रोथ करू शकतो. जनता सहकारी बँकेला 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत. तरी आमच्या निसाद प्रोडक्ट्स अँड सोल्युशन्स या फॅमिलीकडून जनता सहकारी बँकेला खूप खूप शुभेच्छा.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.